वाशी शहरातील साठेनगर येथे आमदार सावंत यांच्याकडून जीवनावश्यक किटचे वाटप. डीसीसी बँकेचे संचालक केशव उर्फ विक्रम सावंत यांची उपस्थिती. वाशी तालुक्यातील मागील आठ दिवसांमध्ये जोरदार पाऊस झाल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. वाशी शहरातील साठेनगर भागामध्ये मागील चार दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे काही घरे पाण्याखाली गेली होती. त्यामुळे भूमपरंडा वाशीचे विकासरत्न आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या वतीने या नुकसानग्रस्त नागरिकांना अत्यावश्यक खाद्यपदार्थाच्या किटचे वाटप आज डीसीसी बँकेचे संचालक केशव उर्फ विक्रम सावंत यांच्या हस्ते आणि उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी केशव उर्फ विक्रम सावंत यांनी साठेनगर भागाची व पडझडीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना वाशी तालुका प्रमुख सत्यवान गपाट, नगरपंचायतचे गटनेते नागनाथ नाईकवाडी, नगरसेवक शिवहार स्वामी, शिवसेना उपतालुका प्रमुख विकास तळेकर, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण गायकवाड, सरमकुंडीचे सरपंच दिनकर शिंदे, प्रकाश साठे, राहुल आडमुठे, राजा कोळी, चेतन तातुडे, युवराज येडे तसेच वाशी शहरातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.